Indrayani या मालिकेतल्या कलाकारांशी आपण गप्पा मारतोय आणि आता निशांत आणि चिन्मय माझ्याबरोबर आहेत. खूप स्वागत तुमच्या दोघांचं राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
खूप मस्त, मजेत.
कसा आहेस चिन्मय?
खूप मस्त, मजेत.
मजेत. खूप interview दिलेत, म्हणजे आपण सेटवर खूप शूटिंग करतो आणि एक दिवस असा येतो की आपल्याला खूप interview द्यायला लागतात. ही फेज ॲक्च्युली भारी आहे ना, की आपण जे काम करतोय ते पोहोचवायचं आहे प्रेक्षकांपर्यंत, राईट? आज काय म्हणजे कसं वाटतंय, किती भारी वाटतंय, कंटाळलात, काय चाललंय नेमकं?
कंटाळा बिलकुल पण नाही. म्हणजे याच्यानंतर 24 घंटे जरी interview चालला तरी हीच एनर्जी असणार आहे माझी. कारण मला येस, ह्या मोमेंट्स मला लक्षात ठेवायच्या आहेत आयुष्यात माझ्या नेहमीसाठी.
याच एनर्जीने. चिन्मय?
काय, मला आत्ता एकदम तुम्ही प्रश्न विचारल्यावर अशी जाणीव झाली की interview शिवाय आपण आपल्या प्रवासाकडे स्वतःचा पर्स्पेक्टिव्ह सोडून बघतच नाही. कोणीतरी प्रश्न विचारतो म्हणून आपण थर्ड पर्सन पर्स्पेक्टिव्हनी बघायचा प्रयत्न करतो. तर हे फिलिंग आम्ही आज दिवसभर जगतोय तर मजाच येते. म्हणजे खरं तर त्यात मजा नाही येण्यासारखं काहीच नाही आहे की फर्स्ट पर्सनमधून थर्ड पर्सनमध्ये जाणं आणि स्वतःच्या प्रवासाकडे बघणं, रिव्हिजिट करणं, उत्तरं देणं आणि उद्यापासून पुन्हा कामाला लागणं.
येस, पण मला जरा तुमच्या ॲक्टिंग प्रवासाबद्दल सांगा. आता तर प्रेक्षक नव्याने तुमच्या प्रेमात पडतील, नव्याने तुमच्या भूमिका ते आपल्याशी करतील, पण तुमच्या दोघांसाठी ॲक्टिंगचा एक कधी सुरू झाला?
अरे, मी तर म्हणजे 5 वर्षाचा होतो तेव्हापासून करतो. माझ्या आईला खूप आवड होती आणि तिला नेहमी असंच वाटायचं की मी ॲक्टर व्हावा. आणि एक दिवस अशीच गणपतीच्या स्पर्धा असतात असं काहीतरी चालू होतं आणि अचानक माझं नाव अनाऊन्स झालं समोर आणि ती बघते तर मी स्टेजवर. तर माझ्या आईचं म्हणजे ती सातव्या आसमानावर होती, कारण तिला ते तिचं स्वप्न खरं झालं की मला पण त्याची आवड लागली. मग तिने जे मला पुश करायला सुरुवात केली ते आत्तापर्यंत पुश करत होते आणि आज तिच्या प्रयत्नांना यश मिळालंच शेवटी.
चिन्मय?
मी 3-4 वर्षांचा असताना पहिल्यांदा विविध गुणदर्शन स्पर्धेमध्ये कृष्ण झालो होतो आणि यदा यदा हि धर्मस्य श्लोक म्हणला होता. तेव्हापासून अभिनयाची सुरुवात होती असं म्हणायला लागेल, कारण तेव्हापासून वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन स्पर्धा असं करत करत मग नाटक, सिनेमा असं करत मी आत्तापर्यंत गेली खूप वर्ष झाली, आता त्याला खूप वर्ष झाली काम करतो आहे. आणि मग अशी आपण प्रवासाबद्दल बोललो तर सहा वर्षांपूर्वी मला वाटतं colors marathi वाहिनीवरच स्वामिनी मालिका होती. स्वामिनी मालिकेमध्ये मी माधवराव पेशव्यांचं पात्र केलं होतं आणि मला आत्ता खूप आनंद होतोय की परत एकदा colors marathi वाहिनीवरच मी indrayani या मालिकेतनं प्रेक्षकांसमोर येतोय आणि त्या परिवारामध्ये मी पुन्हा सहभागी होऊ शकलो ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी मला स्वीकारलं ही सुद्धा अत्यंत आनंदाची.
जेव्हा तुम्हाला विचारलं दोघांनाही indrayani मालिकेबद्दल की या स्वरूपाची व्यक्तिरेखा साकारायची आहे, आपल्या डोक्यात विचार येतात ना की अरे करावं नाही करावं, जबाबदारी असते ना शेवटी, because प्रेक्षकांच्या भावना जोडल्या आहेत मालिकेशी म्हणा किंवा त्या व्यक्तींशी म्हणा, राईट? काय पहिला विचार?
नाही, मला तर चॅलेंजेस खूप आवडतात आणि जेव्हा मला कळलं की हा माझा रोल असा असा आहे, तर मी खुश पण झालो होतो आणि एक दडपण पण होतं की ठीक आहे, मी खुश या गोष्टीसाठी होतो की येस, मला आता हे कॅरेक्टर करायला मिळणार तर मी माझं पूर्णच देणार. आणि दडपण या गोष्टीचं होतं की ठीक आहे, मी प्रयत्न तर करेन पण ऑडियन्स मला एक्सेप्ट करेल की नाही. तर हे दोन्हीचं समंजस होऊन आता मग काहीतरी नवीन आलंय आणि ते तुम्ही बघताच.
चिन्मय?
अगदी पहिली रिॲक्शन अशी होती की मी स्वतः indrayani मालिका नव्हती बघितली, मला विषय माहिती नव्हता मालिकेचा. आणि विनोद सरांचा जेव्हा पहिल्यांदा फोन आला तेव्हा त्यांनी मालिकेतला संघर्ष समजावून सांगितला, जो संघर्ष असा होता विज्ञान आणि श्रद्धा यांच्यामध्ये तयार होणारा. तर त्या विचारांनीच मी इतका ग्रास्प झालो की मालिकेमध्ये या संघर्षाबद्दल काहीतरी कोणतरी करू बघतंय आणि त्याचा आपण एक भाग होऊ शकतोय. त्यांनी मी इतका, त्या आयडियानी मी इतका ग्रास्प झालो होतो की मी खूप विचार केला की आपण हे किती चांगलं आणि कसं कसं करू शकू. आणि मग अर्थातच मालिकेबद्दल, गोष्टीबद्दल, पात्राबद्दल अनेक गोष्टी समजत गेल्या, तसा इंटरेस्ट अजूनच वाढला.
अगदी. आणि हे तिघं जे छोटे होते ना, त्यांनी धुमाकूळ घातला होता अक्षरशः. म्हणजे त्यांचे इमोशन्स, त्यांची मस्ती. मी रिसेंटलीच तो एक जेव्हा तो शेवटचा एक सीन बघितला होता तिघांचा, खूप गोड होता हा बॉन्ड, राईट? आणि तो तुम्हाला आत्ता सेम रिक्रिएट करायचा आहे. थोडं तर स्ट्रेस असणार ऑब्व्हियसली. ही जी मैत्री आहे आत्ता बॅकस्टेज पटकन झाली तुमची का जरा वेळ गेला थोडंसं? Ice break.
म्हणजे मी इमॅजिनच केलं नव्हतं की इतक्या लवकर माझ्या माझ्या को आर्टिस्टसोबत म्हणजे जमेन. आणि आमचं तिघांचं पण इतकं भारी जमलं आहे की आम्हाला आता, मला तर असं वाटतच नाही की एक दोनच आठवडे झालेत म्हणून शूटसाठी. मला असं वाटतं खूप आधीपासूनच ओळखतोय मी यांना. त्याच्यामुळे तोच बॉन्ड तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल आणि ऑफ स्क्रीन पण सेम दिसणार. तेच चालू आहे कंटिन्युअसली.
Chinmay, तुझी पण झाली क्विक मैत्री?
हो, बऱ्यापैकी बऱ्यापैकी ॲक्च्युली. म्हणजे आमच्या दोघांशी खूप लवकर मैत्री झाली, कारण आम्ही रूममेट्सच आहोत आणि एकत्रच राहतोय त्याच्यामुळे. आणि आम्ही दोघं आणि कांची आमची पण खूप लवकर गट्टी जमली. आणि माझ्यात आणि कांचीमध्ये अर्थातच थोडंसं इकडे तिकडे वाद होत असतात आणि मग आम्ही एकमेकांची समजूत पण काढतो, त्यात मजा येते.
2 आठवड्यात वादही व्हायला लागले.
मगाशी आपण आव्हानांबद्दल बोललो तसं तुम्ही म्हणलात की त्या तिन्ही मुलांनी, रादर त्या अख्ख्या फंट्या गँगनी इतकी खरी खरी पात्र साकारली होती आणि त्याचं ट्रुथ त्या कामाचं इतकं जपलं होतं की ते आव्हान आमच्या तिघांसमोरही अजूनही आहे असं वाटतं मला, की ते पेलायचं आहे आता, की तितकं खरं काम तितक्या कन्व्हिक्शननी आपल्यालाही करता आलं पाहिजे आणि आम्ही तिघंही त्यामध्ये एकमेकांना नक्की मदत करतोय असं वाटतं मला.
तुमचा शूटिंगचा पहिला दिवस कसा होता? कारण मालिकेत लीप येणार, आता ही छोटी मुलं मोठी होणार, हे ह्याच्या छान बातम्या झाल्या होत्या, प्रत्येकजण बोलत होतं, प्रोमो, BTS सगळं पाहिलं. पण आज जेव्हा असं असतं ना की खूप प्रमोशन होतं तेव्हा एक परफॉर्मन्स प्रेशर पण येऊ शकतं. तुमचा डे वन कसा होता शूटिंगचा? काय भीती होती, काय होतं?
माझा डे वन म्हणजे प्रोमो शूट झालं, तर प्रोमो नंतर जेव्हा एपिसोडिकचं पहिलं शूट लागलं, खरं तर ती खरी काय म्हणतात परीक्षा असते आपली असं समजा. तर पहिला दिवस होता 7 मार्च आणि त्या दिवशी सुरुवातीचा सिक्वेन्स असा होता की अधोक्षजचा वाढदिवस आणि योगायोगाने त्या दिवशी माझा पण वाढदिवस होता. <laughs> मग ते म्हणजे याहून भारी बर्थडे गिफ्ट मला काय मिळू शकतं अजून. तर मग खुश तर खूप होतो आणि मे बी मग ते त्याच दिवशी माझं शूट, ते हेच म्हणजे माझ्यासाठी सगळं काही होतं आणि खूप एन्जॉय केला तो दिवस. आणि त्या दिवशी स्ट्रेस आलाच नाही मला मग जास्त, कारण मी म्हटलं आज देवानेच एवढं माझ्यासोबत पॉझिटिव्ह केलं तर याच्याहून जास्त कायच पॉझिटिव्ह होऊ शकतं. तर मग सगळंच खूप छान झालं.
तुझ्या बाबतीमध्ये काय होतं? कारण आम्ही गोपाळला निघून जाताना बघितलं होतं, तो येतोय आता परत, तो आता काय माइंडसेटने येणार किंवा त्याच्या डोक्यात तो काका गेल्याचा राग असेल का, असं बरेच काही प्रश्न प्रेक्षकांना पडले होते. काय होतं नेमकं?
मी असं नाही नक्की म्हणू शकत की रिलॅक्स्ड होतो आणि मला काहीच वाटत नव्हतं. दडपण होतं. एक दडपण खरं तर मूलभूत याच कारणाकरता होतं, तुमच्या प्रश्नामध्ये पण आलं की ते एकच पात्र असायचं गोष्टीच्या जगातनं 10 वर्षांकरता बाहेर जातं आणि काहीतरी वेगळं बनवून स्वतःचे पास्ट ट्रॉमाज घेऊन बाहेर जातं आणि काहीतरी वेगळं बनवून गोष्टीमध्ये परत येतं. तर आत्ता ते लोकांसमोर प्रेझेंट करताना याबद्दल शंका नव्हती, क्राफ्ट म्हणजे अभिनय कौशल्याबद्दल शंका नव्हती स्वतःच्या, पण याबद्दल नक्की शंका होती की आपण हे सगळं लोकांसमोर जे मांडतोय ते कसं मांडू शकू आणि ते कसं स्वीकारलं जाईल. आणि मला वाटतं मी त्याकरता अजूनही प्रयत्न करतोय त्याच्यावरती की हे जास्तीत जास्त खरं आयुष्य जसं काम करायचं तितकं खरं कसं करता येईल आणि त्या गोपाळची छबी तशीच राहून सुद्धा नवीन गोपाळ काय घेऊन आलाय हे लोकांसमोर मांडता येईल.
अगदी. पण आत्ताच सुरू झालाय तुमचा प्रवास, 2च आठवडे झाले तुम्ही शूटिंगला सुरुवात केली आहे, पण तरी पण मला सांगा की तुमच्या अधोक्षाबद्दलची आणि गोपाळबद्दलची एक चॅलेंजिंग वाटणारी गोष्ट आणि एक सोपी वाटणारी गोष्ट काय आहे?
ॲज इन काम करताना का
हां, त्या व्यक्तिरेखेबद्दलची तुम्हाला काम करताना एक चॅलेंजिंग गोष्ट आणि एक सोपी गोष्ट काय आहे?
पहिली.
गोपाळची चॅलेंजिंग गोष्ट ही आहे की तो शीघ्रकोपी आहे आणि खूप प्रॅक्टिकल आहे आणि भावनांना त्याच्या आयुष्यात इतकं महत्त्वाचं स्थान नाही आहे जितकं ते असायला पाहिजे. अर्थात तो डॉक्टर असल्यामुळे त्याच्या कामाची ती गरज असेल, पण मी तसा नाही माणूस, म्हणून मी कलाकार आहे तर माझ्या आयुष्यात भावनांना महत्त्वाचं स्थान आहे. तर ते मॅनेज करणं आणि तितकं लॉजिकल आणि तितकं प्रॅक्टिकल असणं, कन्व्हिक्शननी दाखवणं हे चॅलेंजिंग आहे. आणि अत्यंत सोपी गोष्ट अशी आहे की गोपाळ खूप रिलायबल माणूस आहे. तर फॉर सम रिझन मलाही असं वाटतं की मी खूप रिलायबल माणूस आहे, माझ्यावर रिलाय करू शकतात, ट्रस्ट करू शकतात मला पटकन लोक. So yes.
Yes. Chinmay, sorry Nishant.
हे आणि अधूसाठी सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट ते पात्र साकारताना माझ्यासाठी ती म्हणजे की ती बिअरिंग मेंटेन ठेवणं प्रत्येक एपिसोडमध्ये. हे सुरुवातीला खूप अवघड गेलं होतं, पण आता मला ते लाईन मिळाली त्यामुळे ते आता मला पकडता येते इझिली. आणि सोपी गोष्ट म्हणजे त्याचा जो भोळेपण आहे तो मला दाखवण्यासाठी काही वेगळं नाही करावं लागलं, कारण ॲक्च्युअल लाईफमध्ये पण मला खूप कोणी काही मॅनिप्युलेट करून जातं.
अच्छा, तू भोळा आहेस. त्याचे एक्सप्रेशन.
हो, मॅनिप्युलेट करून जातं. हां, तू भोळ्याला काय हसतोस रे, नाही आहे का मी?
आहेस आहेस आहेस, तू इतकं भोळेस की तू हे interview सांगतोयस की मी भोळे आणि मला कोणतरी इमोशनली मॅनिप्युलेट करू शकतो, याच्यावर हसतोय मी.
<laughs> सांगायचं नसतं का? सांगायचं नसतं का हे?
एक्झॅक्टली हाच तर मुद्दा आहे भावा.
हो का? अरे यार, मग आधी का नाही सांगितली ही गोष्ट मला?
भोळा नाही, भोळा आहेस.
तू भोळा आहेस. पुढे.
<laughs> हेच बाकी काय, ही अवघड गोष्ट आहे, सोपी गोष्ट आहे.
ओके, सो तुझ्यातला भोळेपणा तू तसाच मेंटेन करतोय स्क्रीनवर, पण आत्ताच सुरू झाला हा प्रवास, अनेक एपिसोड्स करा पुढे या मालिकेचे.
हं.
काय सांगाल प्रेक्षकांना लाडकी indrayani मालिका बघण्याबद्दल?
बघा, खूप भरभरून प्रेम द्या. जेवढं तुम्ही लहान फंट्या गँगला आणि पूर्ण कास्टला प्रेम दिलं तेवढंच आम्हाला द्या, त्याहून जास्त द्या. आणि आम्ही आमची पूर्ण मेहनत करू, पूर्ण 100% देऊ. तुम्ही पण 100% व्ह्युअरशिप द्या.
हो, आणि भोळेपणा जपीन ते पण सांग.
<laughs> आणि भोळेपणा मी जपणारच आहे नेहमी. <laughs>
प्लीज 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 आम्हाला जसं लहान फंट्या गँगला, छोट्या इंदूला, गोपाळला आणि आदूला प्रेम दिले तसंच प्रेम द्या. आम्हाला जर आमच्या हातनं काही चुकलं तर आमचा जरूर हक्कानी कान पिळा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुमचं आमच्यावर तितकं प्रेम आहे की तुम्ही हक्काने आमचा कानही धरू शकता. आणि पाहायला विसरू नका रोज संध्याकाळी 7 वाजता indrayani मालिका फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
Thank you so much Chinmay आणि निशांत. ऑल the best तुम्हाला. खूप शुभेच्छा. Thank you.